99% क्षेत्रावर बीटी लावली जाते. मग अशा वेळी बीटी बियाणाला कंपनीकडनंच काय केलेली असते? बीज प्रक्रिया असते. जांभळ्या किंवा लाल रंगाचं औषध असतं, त्याच्यामध्ये निओनिकोटिनॉइड गटातील घटक इमिडाक्लोप्रिड असेल तर लाल रंग असेल, थायमिथोक्झाम असेल तर जांभळ्या रंगाचं बियाणं असेल. तर दोन्हीपैकी दोन्हीची कार्यक्षमता एकच आहे. मोड ऑफ ॲक्शन ज्याला आपण म्हणतो, काम करण्याची पद्धत एकच आहे. त्याचा उद्देश हा आहे की पहिल्या 40 दिवसाचं पीक होईपर्यंत रसशोषक किडींपासून त्याला संरक्षण मिळावं, म्हणजे लहान रोपावस्थेतच त्याला प्रादुर्भाव होऊ नये हा उद्देश आहे. परंतु आता बीटी येऊन 20 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले, 2002 पासून आपल्याकडे बीटी आहे. मग तेच तेच कीटकनाशकाला सामोरं जाऊन पण आता ती काय झाले, प्रतिकार क्षमता हळूहळू यायला लागली. त्यामुळे 40 दिवसापर्यंत नाही, परंतु 25-30 दिवसापर्यंत तरी तुमचं पीक रसशोषक कीड विरहित राहतं. अशा वेळी सुरुवातीच्याच अवस्थेत कुठल्याही रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करू नये. त्याचं कारण एक आहे, 25-30 दिवसापर्यंत गरज पडत नाही. पुढे हळूहळू जरी गरज पडली तरी लगेचच काही कीड आर्थिक नुकसान पातळीच्या वर जात नाही. म्हणून CICRची पहिली इम्पॉर्टंट स्ट्रॅटेजी सांगते, no to chemical insecticide till 60 days of crop stage. 60 दिवसाचं कापसाचं पीक होईपर्यंत कुठल्याही रासायनिक, मी रासायनिक म्हणतो, अंडरलाईन करा, रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करण्याची गरज नाही. मग करायचं काय, तर 45 दिवसाचं पीक झाल्यावर एकतर सापळे लावा गुलाबी बोंडअळीसाठी, आणि त्याच दरम्यान प्रतिबंधात्मक फवारणी ही नीम किंवा नीम ऑइल किंवा अझाडिरॅक्टिन कंटेंट असणाऱ्या कुठल्याही नीम बेस्ड पेस्टिसाईडची करा, जे बोटॅनिकल आहे, ज्याला आपण केमिकल म्हणत नाही. त्याची एक फवारणी जर 40-45 दिवसाच्या दरम्यान केली तर फायदे 3 होतात. एकतर बोंडअळीच्या पतंगांना कडवट वासाने दूर पळून लावते, अंडी त्या ठिकाणी घातली जात नाहीत. अंडी घातली गेली तरी अंड्यातनं अळ्या बाहेर पडू शकत नाहीत, कारण त्या अंडीनाशक गुणधर्मसुद्धा त्या नीम पेस्टिसाईडमध्ये आहे. आणि रसशोषक किडींनासुद्धा कडवट वासाने त्या ठिकाणी ती रोखते पिकावर भक्षण करण्यापासून. अशा वेळी पहिली स्ट्रॅटेजी ही आहे. आणि गरज पडली तर दुसरी पुन्हा फवारणी 60 दिवसापर्यंत आपण निंबोळी अर्काचीच घेतली तर तुम्हाला नॅचरल एनिमी जे आहेत मित्रकिडी त्यांचीसुद्धा संख्या जास्त वाढू शकते आणि कमीत कमी खर्चामध्ये तुमचं त्या ठिकाणी पहिल्या 60 दिवसापर्यंत रासायनिक कीटनाशक वापराविरहित तुम्ही त्या ठिकाणी करू शकता किडीचं व्यवस्थापन. मग 60 ते 90 दिवसाच्या दरम्यान बोंड धरण्याची व्यवस्था असते, बोंड परिपक्व होण्याची व्यवस्था असते. त्यावेळी मात्र बोंडअळीची जोखीम थोडी वाढत जाते. त्याच काळामध्ये तुडतुडे असतील किंवा थ्रिप्स किंवा पांढरी माशीचा प्रादुर्भाव सुद्धा आलटून पालटून येऊ शकतो हवामानानुसार, जसा पाऊस असेल, ढगाळ असेल किंवा ऊन पडत असेल त्या परिस्थितीनुसार. तर मग अशा वेळी 60 ते 90 दिवसाची जी विंडो आहे त्या दरम्यान फ्लोनिकॅमिड म्हणजे उलाला नावाने बाजारात भेटतं किंवा फ्लोनिकॅमिड घटक असणारं इतरही चांगल्या कंपनीचं कीटकनाशक 10 लिटर पाण्यामध्ये 4 ग्रॅम प्रमाणे आपण घेऊ शकता गरजेनुसार, म्हणजे आर्थिक नुकसान पातळी गाठली असेल तरच.
रसशोषक किडींसाठी. त्या व्यतिरिक्त पर्याय म्हणून दुसरं पण आहे, डिनोटोफ्युरॉन आहे, डायफेन्थ्युरॉन आहे. या ठिकाणी बरेचसे निविष्ठा विक्रेते बसलेले आहेत, त्यांना माहीत असेल हे घटक काय आहेत ते. तर त्याचा सुद्धा आपण आलटून पालटून, परंतु कुठल्याही मिक्स करून वापर करण्याची रिस्क रेकमेंडेशन नाही. याच्यामध्ये एकापेक्षा जास्त कीटकनाशकं एका पंपामध्ये मिक्स करून मारायची नाहीत. त्याने काय होतं हे 2017-18 मध्ये यवतमाळ जिल्ह्याने अनुभवलं, त्याच्या बाजूला तुमचा वर्धा जिल्हा इथेही काही भागाने अनुभवलं, अगदी अनेक लोकांची त्या ठिकाणी नाहक बळी सुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे मिक्स करून कीटकनाशक फवारणी करू नये. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची IPM strategy CICR ची अशी आहे की तुमचं पीक 120 दिवसाचं होईपर्यंत सिंथेटिक पायरेथ्रॉइड गटातील कुठल्याही कीटकनाशकाचा वापर हा प्रतिबंधित आहे. मग तुमच्या गुलाबी बोंडअळीसाठी सुद्धा करायचा नाही 120 दिवसाच्या अगोदर. त्याचं कारण असं आहे की या सिंथेटिक पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशकामध्ये रसशोषक किडीप्रती प्रतिकारक्षमता वाढवणे आणि पर्यायानं परिणामकारक नियंत्रण न मिळणे असे गुणधर्म आहेत. त्यामुळे काय होतं, रसशोषक किडींचा उद्रेक वाढत जातो. म्हणजे आपण बोंडअळीला रोखण्यासाठी एक उपाय करायला जातो, परंतु दुसरी समस्या आपल्यासमोर उद्भवत असते. म्हणून 120 दिवसाच्या पिकाच्या अगोदर आपल्याला पायरेथ्रॉइड गटामध्ये सायपरमेथ्रिन येतं, त्याच्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन येतं, फेनोलरेट येतं, आणखी इतर काही घटक असतील ज्यांचा वापर हा 120 दिवसापासून पुढेच करायचा गरजेनुसार. त्याची प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml ची आपण शिफारस आहे. आणि आणखी महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये कीटनाशक वापरामध्ये लेबल क्लेम आपण म्हणतो. लेबल क्लेम म्हणजे ज्या पिकामध्ये ज्या किडीच्या किंवा रोगाच्या नियंत्रणासाठी आणि ज्या मात्रेमध्ये वापराची शिफारस आहे त्याच पद्धतीनं वापर झाला पाहिजे, नाहीतर मग पुन्हा ती घटना होते जी दुर्घटना मागे काही दिवसापूर्वी झाली. एक उदाहरण साधं देतो, इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल याचं मिक्सचर असलेलं एक केमिकल बाजारात येतं, वेगवेगळ्या नावाने येतं. तर या लेबल क्लेम त्याचं कापसामध्ये वापरासाठी नाही. इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल, बरोबर, 40% फिप्रोनिल, 4% इमिडाक्लोप्रिड. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे दोघंही घटकचं कॉम्बिनेशन प्रॉडक्ट लेबल क्लेम कापसामध्ये नाही. त्याच्या लेबल क्लेमवर सरळ सरळ लिहिलेलं आहे की गन्ने में लगने वाली सफेद ग्रब के लिए यूज इस्तेमाल करना है, और चेतावनी दिलेली है खाली कि इस पत्रिका पे निर्देशित फसल के अलावा किसी अन्य फसल में इस्तेमाल ना करे. हे कंपनीचं लेबल क्लेम आहे, ज्याला गव्हर्नमेंटची बॉडी असते केंद्र सरकारची, CIBRC म्हणतात त्याला, Central Insecticide Board and Registration Committee, जी पूर्ण देशाभरामध्ये जे काही कीटनाशक वापर आहे तो रेग्युलेट करण्याचं काम करते इन्सेक्टिसाइड ऍक्टच्या अंतर्गत. तर मग अशा वेळी आपण त्याचा लेबल क्लेम व्हायोलेट करण्याचा काय दुष्परिणाम आहे तो ते मी सांगतो. जर ऊसामध्ये आणि पांढऱ्या हुमणी अळीसाठी, व्हाईट ग्रब म्हणजे हुमणी अळी, ती कुठे राहते?
जमिनीमध्ये,
जमिनीमध्ये राहते. आणि कापसात वापरली तुम्ही कुठे? बोंडअळीसाठी कुठे वापरली?
झाडावर.
वरती. मग आता काय प्रॉब्लेम झाला त्याने? जे येलो लेबल असलेलं इन्सेक्टिसाइड आहे, येलो म्हणजे काय?
खूप विषारी गटातलं माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. लाल रंग असेल तर अतिविषारी, पिवळा रंग असेल तर खूप विषारी, निळा असेल तर मध्यम, आणि जे हिरव्या रंगाची असतात ती सौम्य किंवा कमी विषारी. तर ते येलो म्हणजे लाल, पिवळ्या रंगाचं म्हणजे खूप विषारी गटातलं हे कीटकनाशक, ज्याचं रिकमेंडेशन होतं जमिनीमध्ये ड्रेंचिंगच्या माध्यमातून हुमणी अळीसाठी देणं. कारण कुठलंही कीटकनाशकचा लेबल क्लेम हा अशा पद्धतीने दिला जातो की ते कोणत्या पिकामध्ये वापरायचे, कोणत्या किडीसाठी वापरायचे, यानुसार ते कशा पद्धतीने वापरायचे हे ठरत असतं. मला जर सर्दी झाली असेल तर मी टॅबलेट घेईल, मला जर खरचटलं असेल तर मी मलम लावेल, बरोबर. परंतु कोणतीही गोष्ट कोणत्याही गोष्टीसाठी चालते का? नाही चालत आहे. मग मातीत राहणाऱ्या हुमणी अळीसाठी जर अतिविषारी कीटकनाशकाचं ड्रेंचिंग केलं तर फवारणीद्वारे त्याचे अंश माझ्या शरीरात जाण्याची धोका आहे का? फार कमी आहे. पण तोच मी धुरळणी केली किंवा फवारणी केली वरती बोंडावरती तर ते अतिविषारी जे घटक आहेत ते माझ्या नाकातोंडात जातील. मी जर काळजी व्यवस्थित घेतली नाही तर मला विषबाधा होईल, जीवाला मुकावं लागेल. आणि हाच लेबल क्लेम व्हायोलेशनचा मुद्दा आहे. म्हणजे काय की पिकाचं किडीचं जे काही नियंत्रण आहे ते होईल की नाही तो भाग नंतरचा आहे, परंतु आपल्याला होणारे दुष्परिणाम सुद्धा तितकेच जास्त आहे. म्हणून लेबल क्लेम असल्याशिवाय कुठलंही कीटकनाशक शिफारस करू पण नाही. माझी विनंती असेल तुम्हाला सर्व कृषी निविष्ठाधारकांना आणि त्यासोबतच शेतकरी बंधू जर असतील या ठिकाणी त्यांनाही विनंती आहे, किंवा जे विस्तार काम करणारे कार्यकर्ते असतील त्यांनाही आवर्जून सांगणं आहे की खरं तंत्रज्ञान विस्तार हे असं झालं पाहिजे रूट लेवलपर्यंत की जे गरजेचं आहे त्याच पद्धतीनं झालं पाहिजे. चुकीच्या पद्धतीनं चांगली गोष्ट जरी असली ती चुकीच्या वेळेला आणि चुकीच्या पद्धतीनं जर झाली तर त्याचे परिणाम मात्र कधीही चांगले होत नाही. म्हणून लेबल क्लेम हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आता सांगताना मी सांगितलं की कोणत्या टप्प्यावर काय काय कीटकनाशकं वापरायची, त्यानंतर व्यवस्थापनाच्या दृष्टीनं फरदड घ्यायची नाही, वेळेत हंगाम संपवायचा. हंगाम संपल्यानंतर बऱ्याचदा काय होतं, वेचण्या झाल्यानंतर पराठी महिना महिना दोन दोन महिने शेतात उभी असते, कारण आपल्याकडे उन्हाळा असतो, पुढचं पीक घेण्याची शक्यता फार कमी असते ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांच्याकडे. मग ते बाकी काय उन्हाळ्यामध्ये यात्रा असतात, जत्रा असतात, लग्न कार्य याच्यामध्ये माणूस बिझी होतो, ते पीक तसंच उभं राहतं शेतामध्ये. त्याच्यामुळे काय होतं, त्या किडक्या बोंडामध्ये असणारी अळी जी आहे ती तिथेच कार्यरत राहते, किंवा त्याच्यावर असणारे बुरशीजन्य रोग जे आहेत पानावर असतील किंवा बोंडामध्ये बोंडसड नावाचा पण एक रोग आहे, बोंडळीच्या खालोखाल आज ते नुकसान बऱ्यापैकी करतो. त्याच्यामध्ये सुद्धा मूलभूत फरक आहे बोंडळी आणि बोंडसडीमध्ये. बोंडसड असेल तर आपल्याला बुरशीनाशकच वापरावे लागतात आणि बोंडळी असेल तर कीटकनाशकच वापरावे लागतात. म्हणून योग्य निदान होणं हे सुद्धा गरजेचं आहे. तर आम्ही नेहमी सांगतो की जर तुमचा हंगाम संपला असेल तर आणि जास्त काळासाठी पराठी शेतात उभी ठेवू नका, ती लवकर उपटून टाकली पाहिजे किंवा तिची व्यवस्थित विल्हेवाट केली पाहिजे. मग बऱ्याचदा उपटून शेतकरी बांधावर म्हणजे धुऱ्यावर म्हणतात तुमच्याकडे तो शब्द आहे, तर धुऱ्यावर त्याची जर ढीग लावले तर तिथे किडक्या बोंडात असणारी अळी सुप्तावस्थेत राहील. पुढच्या वर्षी तिला फक्त 2 फूट खाली उतरून जायचं शेतामध्ये, नवीन हंगामामध्ये तिला नवीन पिकाला प्रादुर्भाव करायला. बुरशीचे स्पोर असतील ते सुद्धा त्या ठिकाणी पावसाच्या पाण्याने वाहून पुन्हा नवीन पिकावर त्या ठिकाणी पुढच्या हंगामात जाणार आहे. म्हणून आता आपल्याकडं ट्रॅक्टर चलित एक अवजार मिळतं, शक्तिमान कंपनीचं आहे किंवा इतर कंपन्यांचं पण आहे, ज्याला अपरूटर कम श्रेडर असं आपण म्हणतो, ज्याच्याद्वारे त्याचा चुरा किंवा भुगा, ज्याला काय म्हणता येईल, कुटार म्हणतात, बरोबर? कुट्टी करण्याचं कुट्टी मशीन आहे, त्याने शेतातच उभे जे पराठी आहे ते शेतात चालवलं तर ते उपटण्याचं काम पण आणि भुसा किंवा चुरा करण्याचं काम होतं. त्यातनं किडीच्या सुप्तावस्था चिरडल्या जातात, अळ्या असतील, प्युपा किंवा कोश असतील, तर या सगळ्या. परंतु पुन्हा रोगाची समस्या उद्भवू शकते, कारण त्याच्यामध्ये अवशेष रोगाचे तर काही चिरडले जात नाही. त्यासाठी Traikodarma नावाची जैविक बुरशी, कारण अवशेष काही पूर्ण सुकलेले नसतात, एकदम काळे वाळलेली लाकडं होत नाहीत लगेच, ओलसरपणा त्यात असतो आणि फवारणीच्या पाण्यामध्ये असणारे जे काही ओलावा आहे या दोन्हीच्या एकत्रित यानं आपण काय करू शकतो, Traikodarma जैविक बुरशी आहे, ही जैविक नियंत्रक बुरशी आहे, लक्षात घ्या. तीन प्रकारे काम करते. एक तर तुमच्या रोगाचे जे अवशेष आहेत त्यांना त्या ठिकाणी ती वाढू देत नाही जैविक, आणि हे तुमचे अवशेष जे आहेत पिकाचे ते लवकर कुजायला डिकम्पोजिंग फंगाय म्हणून काम करते. तर तिथं ऑर्गॅनिक मॅटर ॲडिशन जे म्हणतो आपण, शेतामध्येच आपल्याला शेतात पुन्हा जिथून घेतलं तिथेच ते पुन्हा टाकायचं आणि त्यानंतर मात्र नांगरणीद्वारे ते माती आड करा, तेवढा ओलाव्यावर ते काम करेल आणि पुढच्या हंगामामध्ये जमीनची सुपीकता सुद्धा चांगली राहील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर आपल्या भागात फक्त कापूस हा एकच पीक असेल तर बोंडअळी एक तिचं एकमेव खाद्य कापूस आहे म्हणून ती सारखी वाढते, म्हणून 2 ते 3 वर्षानंतर कधीतरी किमान एकदा गॅप देणं गरजेचं आहे, कापसा व्यतिरिक्त पर्यायी पीक घेणं त्या शेतामध्ये, नाहीतर तिचं चक्र पुन्हा सातत्यानं बळावत राहणार आहे, ती त्या ठिकाणी खंडित होऊ शकत नाही. म्हणून एखाद वर्षाचा गॅप जर दिला पर्यायी, मग तुमच्याकडे सोयाबीन असू द्या, तूर असू द्या किंवा इतर जेही तुमच्या दृष्टीनं प्रॉफिटेबल आहे ते तुम्ही एक वर्ष कापसाचा गॅप दिला, पीक विरहित जर तो हंगाम ठेवला तर नक्कीच आपल्याला गुलाबी बोंडअळीला, आम्ही नेहमी सांगतो की pink bollworm is difficult to control but easy to manage pest. तुम्हाला त्यातला अर्थ समजत असेल, मी समजावून सांगतो की कंट्रोल करणं सोपं नाही बोंडअळीला, कारण ती फार ट्रिकी आहे, एकमेव खाद्य आहे, बोंडाच्या आत राहते, फवारणीचं औषध जाऊ शकत नाही. पण मॅनेज करणं, मॅनेज म्हणजे काय, हे वेगवेगळ्या पद्धती वापरून तिला आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या खाली आणि जेणेकरून आपल्याला जास्त नुकसान होणार नाही या पद्धतीनं करणं फार सोपं आहे, या सगळ्या उपायांचा अवलंब केला तर. आणि असं केलं तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा चांगली वाढ होईल. आणि शाश्वत कापूस उत्पादनाच्या दृष्टीनं हा जो HDPS प्रकल्प आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये एकरी झाडाची संख्या वाढवून, बोंडाची संख्या तरी मर्यादित असते 10 ते 15, परंतु झाडाची संख्या वाढवून आपण उत्पादन वाढवत असतो. आणि शेंडे खुडणी केल्यानंतर एकाच वेळेला परिपक्वता आल्याने <clears throat> लवकर हंगाम संपतो, बोंडअळी त्या ठिकाणी वाढत नाही. अशा वेगवेगळ्या उपाययोजना आपण केल्या तर नक्कीच एकात्मिक रोगांना सुद्धा रोखता येणं शक्य आहे. मी सर्वप्रथम ॲग्रोव्हिजन फाऊंडेशन आणि नुजीविडू सीड्स, त्यासोबतच बजाज कृषी महाविद्यालय या सगळ्यांना, आयोजकांना धन्यवाद देतो.